श्रीराम जन्मोत्सवानिमित्त सावनेर नगरी लखलखीत लाइटिंगने सुशोभित करण्यात आली. सावनेर व्यापारी संघ, व्यापारी मित्र परिवार व रामायण प्रसारक मंडळाच्या अथक परिश्रमाने सावनेर नगरीला अयोध्येचे जणू रूप आलेले होते. गेल्या दोन वर्षांपासून कोरोनाच्या संसर्गामुळे पुढे ढकलण्यात आलेल्या सर्व कार्यक्रम आता पुन्हा सुरू करण्यात आल्याने लोकांमध्ये प्रचंड उत्सुकतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून रामजन्मोत्सवाची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रामायण प्रसारक मंडळ व व्यापारी संघ सावनेर, शहर प्रशासन, पोलीस प्रशासन व इतर विभागातील कर्मचाऱ्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे भव्य मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष विनोद जैन, सचिव मनोज बसवार, प्रभारी ठाणेदार प्रदीप कुमार शेवाळे, शंकर आगलावे, पत्रकार तेजसिंग सावजी व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत श्री रामजींच्या पालखीचे विधिवत पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सटवा माता मंदिर मित्रपरिवार, पुरातन हेमाडपंथी शिवमंदिर, भगवान श्रीराम दरबार, शिवपार्वती, संजीवनी पर्वत, झेंडा चौक मित्रपरिवार, अयाचित राम मंदिर, ओम शांती, विश्व हिंदू परिषद, महाजन अँड सन्स आदींसह अनेक झाक्यांनी शोभायात्रेत सहभागी होऊन सुंदर देखावे प्रस्तुत केले. ठाणेदार प्रदीप कुमार शेवाळे, एपीआय निशांत फुलेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सावनेर पोलीस व होमगार्ड शिपाई, खुफिया पोलीस सुनील तलमले, नगर परिषद सावनेरचे सर्व अधिकारी व कर्मचारी, अग्निशमन विभाग, आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य विद्युत विभाग, सर्व स्वयंसेवक, समाजसेवी, पत्रकार बंधू इत्यादींच्या मदतीने ही शोभायात्रा संपन्न झाली. Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.